विकास ठाकरेंचं म्हणणं मला अनाकलनीय हे मी कालच म्हटलं, पण असू शकतं काही स्थानिकचं राजकारण असू शकतं, काही गिव्ह अँड टेक कल्चर असू शकतं. त्यांचं त्यांना लखलाभ, मला त्यात काही फार पडायचं नाही आहे आणि माझ्या काही फार अपेक्षाही नाही आहेत की कोणी लढायला माझ्यासोबत असलं पाहिजे. मी ठामपणे काही गोष्टी मांडण्यासाठी म्हणून की कायदा सगळ्यांच्यासाठी सारखा आहे. एकीकडे चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणजे एका एका पत्रकारांना बाजूला घेऊन, सगळ्यांना एकत्रित नाही, एका एका पत्रकाराला बाजूला घेऊन असं सांगताहेत की निष्पक्ष चौकशी व्हावी. फार दबक्या आवाजात सांगतायत की निष्पक्ष चौकशी व्हावी. कशी निष्पक्ष चौकशी होणार आहे बरं? अजूनही जर संकेत बावनकुळे यांचं नाव FIR मध्ये आलंच नाही तर निष्पक्ष चौकशी कशी होईल? त्यामुळे नेमकं आत्ता पोलीस स्टेशनने काय, पोलिसांनी काय कार्यवाही केलेली आहे, याच्यामध्ये ज्या सप्लिमेंटरी माहिती पुढे आलेल्या आहेत त्या सगळ्या पुरवणी स्टेटमेंट म्हणून FIR मध्ये येणार आहेत का? महत्त्वाचं, जे इंजुर्ड लोक आहेत त्यांची माहिती अजूनही पुढे आणली नाही, ती पोलिसांकडूनही आलेली नाही. काय इंजुर्ड लोकांवर दबाव आहे का? फिर्याद करते जे जितेंद्र सोनकांबळे आहेत त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव आहे का? आणि अजून बऱ्याच गोष्टी. मी स्वतः 11 वाजता सीताबर्डी पोलीस स्टेशनला जाणार आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांना भेटून चर्चा करणार आहे.
मॅडम, या सगळ्या प्रकरणामध्ये 3 जण जखमी आहे, एकच तक्रार आहे आणि त्या सोनकांबळेने पण आपली तक्रार परत घेतल्याची माहिती जी आहे ती मिळते. त्यांनी स्वतः सांगितले की माझी तक्रार परत घेतली.
याचाच अर्थ या राज्यामध्ये किती दबाव असू शकतो की 12:30ची रात्रीची घटना ती 4:30 वाजता त्याची FIR होते आणि FIR कर्त्यावर इतका दबाव आणला जातो की FIR कर्त्याने आपली FIR मागे घ्यावी. म्हणजे फिर्यादीचे नाव तर त्याच्यामध्ये पुन्हा सप्लिमेंटरी म्हणून पुन्हा येत नाहीच नाही, पण फिर्यादीलाच तक्रार मागे घ्यायला लावली जाते आणि वरून चंद्रशेखर बावनकुळे निरपेक्षतेच्या आणि निष्पक्षतेच्या बाता मारतात. बावनकुळे साहेब, तुम्हाला असं वाटतं का की लोक इतके मूर्ख आहेत? बावनकुळे साहेब, आपल्याला असं वाटत नाही का की जेव्हा आपण असं म्हणता की संकेत पिलेला नव्हता, संकेतचा मित्र पिलेला होता, मग संकेत काय बारमध्ये दूध प्यायला वगैरे गेलेला होता का? काहीतरीच.
बार आणि रेस्टॉरंट आहे ते, आणि ते म्हटले की जेवण करायला आपण जाऊ शकतो, हा एक आहे. दुसरं, विकास ठाकरे म्हटले की माझ्याकडे पुरावे आहे, तुमच्या महाविकास आघाडीचे शहराध्यक्ष आणि त्यांच्याच मतदारसंघात तो बारही आहे आणि घटनाही तिथेच घडली.
विकास ठाकरे हे संध्याकाळी व्यक्त झाले.
जे विकास ठाकरे म्हणतायत की माझ्या मतदारसंघातली घटना आहे, जर तुमच्या मतदारसंघातली घटना होती तर तुम्हाला सकाळीच व्यक्त व्हायला काय झालं होतं? त्याच्यासाठी तुम्हाला तब्बल 24 तास उलटून गेल्यानंतर, 36 तास उलटल्यानंतर तुम्हाला का व्यक्त व्हावंसं वाटलं? त्याच्यापैकी जो एक आहे, मला वाटतं अर्जुन हरणावळे की अर्जुन हावरे या नावाची जी व्यक्ती आहे, या व्यक्तीच्या वडिलांचा आणि एकूण ठाकरे बोलतायत त्या स्टेटमेंटमध्ये काय नेमका अर्थार्थी संबंध आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. ती तथ्य आज मी समजून घ्यायचा प्रयत्न करेन.
तुम्ही गिव्ह अँड टेक म्हटलं, थेट विकास ठाकरेंवर आरोप आहे हा, आणि तुम्हाला काय म्हणायचं काय नेमकं विकास ठाकरेंबद्दल?
नाही नाही नाही, गिव्ह अँड टेक याचा अर्थ लगेचच तुम्ही आर्थिक देण्याघेण्याकडे नेऊ नका. गिव्ह अँड टेक कल्चर याचा अर्थ शेजार धर्म असाही असू शकतो की इथे स्थानिकच्या राजकारणात बऱ्याचदा जुळवून घ्यायचं असतं, जुळवून घेतलं जातं. त्यामुळे एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग म्हणून जर त्यांना हे सुचत असेल, एकीकडे म्हणतायत की माझा मतदारसंघ आहे आणि मला सगळी माहिती आहे, तर मग तुम्हाला आधी माहिती का नव्हती?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का विकास ठाकरे जुळून घेण्यासाठी हे सगळे स्टेटमेंट करतो असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
त्याच्यापेक्षा अजून काही वेगळं असू शकतं का? ज्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं एक स्टेटमेंट येतं, विजय वडेट्टीवारांचं एक स्टेटमेंट येतं, अर्थात हे सगळं स्टेटमेंट आल्यानंतरही विकास ठाकरेंना हे स्टेटमेंट करावं वाटतं, याचाच अर्थ कुठेतरी भाजपच्या लोकांना मदत करण्यासाठी काही स्थानिकचे, मी काँग्रेसचे नेते असं म्हणणार नाही, नागपूरचे काही स्थानिकचे लोक थोडे अग्रेसर आहेत का असाही अर्थ निघू शकतो.
कारण विकास ठाकरे असेही म्हटले की जर संकेत बावनकुळे गाडी चालवत असता तर आम्ही त्याला सोडलं नसतं, माझ्याकडे त्याचे पुरावे आहे असेही ते म्हटले आणि भाजपच्या विरोधात मी एवढे वर्ष लढत आलो आहे असे संकेत हे
एवढे जर पुरावे त्यांच्याकडे होते तर माझा साधा प्रश्न आहे, रविवारी मध्यरात्री अपघात झाला, त्या अपघातावर व्यक्त होण्यासाठी त्यांना मंगळवारची संध्याकाळ का शोधावी लागली? सोमवार अख्खा दिवस गेला, मंगळवारच्या दुपारपर्यंत पण त्यांना ते काही करावंसं वाटलं नाही आणि संध्याकाळी त्यांना त्यांच्या म्हणजे मतदारसंघातली एवढी माहिती असू शकते काय? असो, विकास ठाकरे काही माझ्या चर्चेचा विषय नाही आहे, त्यामुळे मला त्याच्यावर काही फार बोलायचं नाही.
ठीक आहे.
मैम, हिंदी में बताइए, एफआईआर जिसने किया था उनके नाम उनने वापस लिया गया और जिसके जिसके नाम पे कंप्लेंट होना था वो कंप्लेंट भी नहीं हुई। क्या लगता है कि दबाव के कारण ये सब?
देखिए, जितना मैं कानून को जानती हूँ, जितना मुझे लीगल प्रोसेस पता है, जब एफआईआर फटता है तो वो ऐसे वापस नहीं लिया जा सकता, उसको आपको कोर्ट में प्रोसीड करना ही पड़ता है. लेकिन जिस तरह की एक एक बयानबाजी बीजेपी की ओर से आ रही है और कहा जा रहा है कि जो फिरियादी पक्ष का है उसने अपनी जो भी फरियाद है वह वापस ली है, इसका अर्थ यह है कि बहुत ज़्यादा एक एक दबाव तंत्र का जो इस्तेमाल है वो इस सारे इशू में किया जा रहा है, जो कि बिल्कुल ही गलत है। chandrashekhar bawankule बोलने को तो बोल रहे हैं कि इस पूरे मामले की जांच निरपेक्ष हो, लेकिन मामले की जांच निरपेक्ष कैसे हो सकती है कि आपको एफआईआर कर्ता को एफआईआर वापस लेने के लिए आप मजबूर करते हैं। क्या ऐसी मजबूरी है कि उसने एफआईआर वापस ली? अगर वो एफआईआर बिल्कुल 36 घंटे के अंदर अंदर वापस लेता है तो वह रात भर जागकर 12:30 की जो वाकया है उसके लिए वह 4:30 तक जागता है और एफआईआर करता है। क्यों वह ऐसे करे? क्या प्रेस क्लब से जुड़ा कोई है क्या? प्रेस क्लब में काम करते थे ना जीतू भाई, इतना तो हम भी जानते भैया, हम भी आप सभी के बहुत अच्छे आपसे मेलजोल बनाए हुए हैं। कौन है वो कि जो जीतू सोनकांबले पर इतना दबाव बने आए हैं कि जीतू सोनकांबले ने कल से किसी भी तरह से मीडिया के सामने आने की तक वह कोशिश नहीं करते हैं या उन्हें लाने की कोशिश नहीं की गई। अगर इतनी ही बात है तो हम आप सभी मीडिया से भी पूछना चाहेंगे कि रविवार की रात को जब यह पूरा वाकया हुआ तो सोमवार तक क्या कहीं न्यूज़ चली थी? किसी बड़े अखबारों में चली थी? कहाँ पर न्यूज़ थी? यह मामला दबाने की कोशिश पूरी तरह से पुलिस प्रशासन, आरटीओ और सभी ने की और ज़्यादा से ज़्यादा यह कोशिश की कि यह मामला प्रेस तक ना पहुँचे। लेकिन प्रेस क्लब का ही कर्मचारी जीतू सोनकांबले था जिसने एफआईआर की थी, जो मामला यह बाहर निकल आया। बोलिए।
विकास ठाकरे ये इस मामले को दबा रहे की कोशिश कर रहे, ऐसा लग रहा है?
नहीं, मुझे नहीं लगता। और देखिए, किसी के दबाने से मामला दबता नहीं है। और मुझे यह भी पता है, इतना तो मैं भी अभी जानती हूँ कि रैश ड्राइविंग एंड निग्लिजेंस का, हिट एंड रन का जो भी मामला है, संकेत बावनकुले इतने बड़े पिता की संतान है कि वह मामला रफा दफा 2 दिन में कर देंगे। कुछ लोगों की तो जमानत भी हो गई। लेकिन बात यह है कि क्या कानून नाम की और कानून चलाने वाले लोगों में गैरत नाम की कोई चीज़ है कि नहीं? और उन्होंने एफआईआर में कार के डिटेल्स क्यों नहीं लिए? वह कार के डिटेल्स बाद में भी ले सकते थे। जिस मामले की चार्जशीट अभी तक कोर्ट में नहीं चली गई है, उसकी एफआईआर वापस कैसे ली जा सकती है? तो यह सारा जो माहौल बनाने की कोशिश है, और ऊपर से होम मिनिस्टर साहब फडणवीस साहब कह रहे हैं कि अरे इस मामले में आप राजनीति मत कीजिए। आप हमें सिखाएंगे राजनीति की बातें?
फडणवीस साहब, आए दिन छोटी छोटी बातों पर राजनीति करने वाले आप, पूजा चौहान जैसी एक एक मासूम बच्ची का राजनीति के लिए इस्तेमाल करने वाले आप लोग, आपने जिंदा लोग तो जिंदा लोग, आपने हम में से गए हुए महापुरुषों तक को तक नहीं छोड़ा है। कल ही की बात है कि आप तिलक और फुले किन्होंने शिव स्मारक ढूंढ कर निकाला, इस पर राजनीति कर रहे हो और आप हमें राजनीति की बातें सुनाते हो। असल बात यह है फडणवीस साहब कि बतौर होम मिनिस्टर आप पूरी तरह से नाकामयाब है। 10 सालों में से पिछले 7.5 साल का टेन्योर आप एज अ होम मिनिस्टर थे, लेकिन आप ही के कार्यकाल में यहाँ पर लॉ एंड ऑर्डर की पूरी धज्जियां उड़ी हुई है।
मॅडम, नागपुरामध्ये एका 26 वर्षीय 24 वर्षीय मुलीचा खून करून तिला पुरवण्यात आलेलं आहे जंगलामध्ये. तिचा मृतदेह आज पोलीस काढणार आहे. तिथे पण तुम्ही भेट देणार आहे का? तो पण मुद्दा उचलून धरणार आहे का? तुम्ही नागपुरात आल्यास महिलांच्या प्रश्नावर नेहमी आवाज उठवत असता, तुम्ही तो मुद्दा उचलणार आहे का? तिकडे जाणार आहात?
मला आत्ता आपल्याकडनं माहिती मिळते, मी निश्चितपणे ही सगळी माहिती घेईन आणि मी त्याही ठिकाणी भेट देण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करेन.
काही राजकीय प्रश्न आहे. 20 जागांवर जी आहे ती राष्ट्रवादी अजितदादा पवारांची अडचण होताना दिसते. भाजपची अडचण आहे, कारण दुसऱ्या क्रमांकावर जिथे भाजपचे होते किंवा राष्ट्रवादीचे होते त्या जागांवर अजून कुठे एकमत होताना दिसत नाहीये.
सध्या भाजपने कुठली तरी ग्रहशांतीची पूजा करण्याची गरज आहे. ते जे काही करतायत त्याच्या विपरीत सगळ्या गोष्टी होत आहेत. काल किरीट सोमय्या यांनी त्यांना घरचा आहेर दिलेला आहे. त्यांच्यासाठी जी शाउटिंग ब्रिगेड म्हणून काम करणारे राणे राणा वाघ यांना कुठेही त्या निवडणूक प्रक्रियेच्या त्या पत्रामध्ये स्थान नाही आहे आणि ते जे काही करतात त्याच्या उलट होत आहे. पण असो, त्यांनी कोणी किती जागा मागाव्या हा त्यांचा महायुतीचा आतला प्रश्न आहे. त्यावर त्या त्या पक्षाचे प्रवक्ते फार यथोचित प्रतिक्रिया देऊ शकतील. त्यावर मी बोलणं फारसं योग्य ठरणार नाही.
अमित शहा नुकतेच आलेले होते. 64-64 जागांचा प्रस्ताव शिंदे आणि अजितदादांना दिलाय, मात्र 80 जागांची मागणी आहे.
<laughs> भाजपा या सगळ्यांना वापरून घेऊन संपवत आहे. यावर सन्माननीय अजितदादांचे प्रवक्ते वारंवार बोलत आहेत. यावर शिंदे गटाचे रामदास कदम आणि इतरही नेते वारंवार बोलत आहेत. पण असो, ज्याला ठेच लागेल तो शहाणा होईल. मला वाटतं हळूहळू भाजपा काय चीज आहे ते महायुतीतल्या या दोनही लोकांना फार चांगलं कळायला लागलं.
काल यादी जाहीर करण्यात आलेली, निवडणुकीची यादी आहे, समित्या जाहीर करण्यात आल्या भाजपच्या, मात्र तेच की किरीट सोमय्या नाराज आहेत आणि मी काम करणार नाही असं सांगितलेलं आहे.
नाही, मला तर हे सकाळी मी बघितलं की कोणीतरी पाठवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मुलुंडच्या HD video specialist जींचं नावच नव्हतं, हे मला फार विशेष आहे. खरं तर एवढा म्हणजे त्यांच्या व्हिडिओ स्पेशालिस्ट म्हणून ते इतके महत्त्वाचे आहेत आणि त्यांचं नाव कसं काय आलेलं नाही. पण यावर मला एवढंच बोलता येईल, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
काही शेवटला प्रश्न, तुम्ही म्हणाले की बावनकुळे मुलांच्या अपघात प्रकरणामध्ये नंबर प्लेट बदलवली गेली. काल मुंबईमध्ये देखील तुम्ही जो मोबाईल नंबर प्लेटचा नंबर दिला होता तो खरं तर पीडितच्या गाडीचा नंबर होता.
एक्झॅक्टली हा नंबर पीडितच्या गाडीचा आहे आणि मी तो खाली पीडितच्याच गाडीचा म्हणून जो MH 31 EK 3939 Pratap Kamdar जी गाडी पहिल्यांदा ठोकली गेली होती आणि त्यानंतर पुढे म्हणजे मानकापूरमध्ये एक गाडी ठोकली गेली, तिथे त्यांना मारहाण झाली, तिथे नागरिकांनी चोप दिला, चोप देऊन पोलीस स्टेशनला आणायचा प्रयत्न केला, त्यातनं संकेत बावनकुळेने पळून जायचा प्रयत्न केला आणि पळून जाण्याच्या प्रयत्नात रामदास पेठेमध्ये परत 3 गाड्या ठोकल्या गेल्या. या सगळ्यांमध्ये जो 3939चा जो नंबर आहे हा नंबर पीडित नंबर आहे आणि जो नंबर गाडीचा होता, ऑडीचा नंबर होता, तो MH 40 CY 4040 असा तो नंबर आहे.
तर नंबर प्लेट बदलण्यासंदर्भात तुम्ही जे आरोप करतात या संदर्भात काही आपल्याकडे आहे का?
नाही नाही, अरे त्याच्यात क्लिअर कट ते फोटोच होते. आणि बघा, एखाद्या गाडीमध्ये मी म्हटलं ना चौकशी पूर्ण, एकीकडे निरपेक्षपणे म्हणताय आणि जर चौकशी तुम्हाला ती पूर्णच करायची होती तर मग ती गाडी RTOने लगेच रिपेअरिंगसाठी का परत पाठवली? फार मग गाजावाजा झाल्यानंतर पुन्हा गाडी परत आणण्याचा प्रयत्न झाला, पण आधी गाडी का काढली? एवढं निरपेक्षपणे निष्पक्षपणे चौकशी व्हावी असं एका एका पत्रकारांना कोपच्यात घेऊन बाईट देणाऱ्या बावनकुळे साहेबांनी आम्हाला उत्तर द्यावं की गाडी ज्यावेळेला टो केली जात होती तेव्हा त्याच्या दोनही नंबर प्लेट का काढल्या? नंबर प्लेटला काही धक्का लागलेला नव्हता, त्या का काढल्या गेल्या? तुम्हाला लपवा छपवी का करावी लागली? कुणाला वाचवण्याचा? आणि आता कितीही बोलले बावनकुळे तरी बूंद से गई सो हौद से नहीं आती.
मॅडम, काय वाटतं, एखाद्या ड्रंक अँड ड्राईव्हची केस, जो चालक होता तो दारू पिऊन होता असं पोलिसांनी सांगितलेलं आहे आणि त्या शेजारी संकेत बावनकुळे बसला होता असंही पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर या केसमध्ये कायद्यानुसार काय शिक्षा व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी आहे? कायद्यानुसार काय तरतुदी आहे या कलमामध्ये?
ऐका ऐका ऐका, गमतीदार प्रकरण असं आहे की रविवारी रात्री त्या गाडीचे डिटेल्सच FIR मध्ये आले नाही. सोमवारी संध्याकाळपर्यंत जेव्हा आम्ही सातत्याने पाठपुरावा केला त्यावेळेला गाडी हो आमची गाडी होती पण आमचा मुलगा त्याच्यात नव्हता, इथपर्यंतचं स्टेटमेंट आपण ऐकलं बावनकुळे साहेबांचं. दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा काही पुरावे समोर आणले, त्याच्यानंतर मग पोलिसांनी एक प्रेस घेतली आणि पोलीस सांगतात की होय ती गाडी संकेत बावनकुळेच्या नावावर होती आणि संकेत त्या गाडीमध्ये होता पण मागच्या सीटवर होता.
मागच्या सीटवर, म्हणजे आधी गाडीच नव्हती, मग गाडी आली, मग संकेत बावनकुळे आला, मग संकेत बावनकुळे पिलाच नव्हता, मग गाडी मागच्या सीटवर तो बसलेला होता आणि दुपारी असं कळतं त्याच्यानंतर की तो बाजूच्या सीटवर होता. काळजी करू नका, अजून 2-4 तासांनी तो ड्रायव्हिंग सीटपर्यंत पोहोचेल.
मैडम, आपको क्या लगता है नंबर प्लेट चेंज करने के पीछे किसका हाथ होता है और क्यों चेंज किया?
नंबर प्लेट चेंज करना एक तरह से जो सबूत है उन सबूतों से छेड़छाड़ करना जैसा है. और हम बार बार कहे जा रहे हैं कि बीजेपी के प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule साहब जितना अपना सोबर और डिसेंट एक एक सूरत दिखाने की कोशिश कर रहे हैं, वो वैसी नहीं है. बावनकुले साहब कितना भी कहे कि निष्पक्ष जांच हो, किंतु निष्पक्ष जांच कैसे हो भला अगर वहाँ पर नंबर प्लेट बदली जाती है, गाड़ी पहले नकारी जाती है, एफआईआर में नाम नहीं आता है, तो ये सारा जो है ये पावर गेम है. सत्ता और पैसा, इन दोनों चीज़ों को लेकर बीजेपी अपनी मनमानी किए जा रही है. हमें पता है, जैसा कि अभी इन भाई ने पूछा कि आपको क्या लगता है कि क्या सज़ा होनी चाहिए, अरे भाई उसे सज़ा होगी ही नहीं. हम बोल रहे हैं कि उसे सज़ा होगी ही नहीं और उसका नाम उसे सज़ा होगी ही नहीं और उसका नाम एफआईआर में आएगा भी नहीं.
कायद्यात काय तरतूद आहे?
बीजेपी इतनी पुख्ता तरीके से उसका प्रोटेक्शन करेगी, हम बार बार बोले जाएंगे और वो उसकी एफआईआर नहीं बनाएंगे. उसकी एफआईआर बनाने के लिए बड़ा निष्पक्ष सरकार चाहिए, जो कि आज की तारीख में maharashtra में है नहीं.
मॅडम, फिर्यादीने तक्रार वापस घेतली असतानाही तुम्ही त्यावर राजकारण करत आहे असा आरोप आता केला.
दादा मला सांगा, असं कोणता कायदा सांगतो हो की एक एफआयआर फाटते आणि ती एफआयआर फाटल्यावर कोर्टात न जाता ती एफआयआर मागे घेतली जाते, असा कोणता कायदा आहे? म्हणजे मी तरी काही शिकले नाही बाबा असा. कदाचित बावनकुळे साहेब आणि फडणवीस साहेब जर काही वेगळ्या लॉ कॉलेजला शिकलेले असतील तर त्यांनी मला त्या नोट्स द्याव्यात, मी जरा अभ्यास करून घेईन.
पण ती तक्रार बावनकुळेंनी मागे नाही घेतली, ज्यांनी तक्रार केली त्यांनी मागे घेतली ती तक्रार.
बोलतंय कोण? जितू सोनकांबळे बोलला मीडियाच्या समोर येऊन.
सांगितलं ऑफ the record की आम्ही तक्रार मागे घेतली.
ऑफ the रेकॉर्डचं तुम्हाला खरं वाटतंय आणि जो माणूस चॅनलच्या समोर बोलतोय त्याचं नाही खरं वाटत आहे.
मग तुम्ही राजकारण करता असा आरोप होतोय भाजपकडे.
अच्छा, मी राजकारण करते, ओके. आणि मग भाजपच्या आक्रस्ताळ्या बायका पूजा चव्हाणचं नाव घेऊन बोलत होत्या, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेब कंठशोष करत होते, विधिमंडळात आरडाओरडा करत होते. ते काय होतं? एका मुलीच्या मृत्यूनंतरही सत्तेसाठी ज्या माणसाचं मंत्रिपद काढून घेतलं आणि पुन्हा त्याला आपल्या पंक्तीला घेतलं, ते काय होतं मग? काल RSSचे मोहन भागवत असं म्हणतात की पहिलं शिवस्मारक हे टिळकांनी शोधून काढलं. टिळक आणि क्रांतिबा ज्योतिबा फुले हे दोघेही महापुरुष आहेत आणि दोघेही आपापल्या ठिकाणी ग्रेट आहेत. याने शिवस्मारक शोधलं, त्याने शिवस्मारक शोधलं असं म्हणून कुठल्याही महापुरुषांची उंची कमी होत नाही. तरी सुद्धा जाणीवपूर्वक दोन महापुरुषांच्या अनुयायांमध्ये एक संघर्षाची परिस्थिती निर्माण करणं हे राजकारण नाही. त्यामुळे हा मानभावीपणा भाजपाने सोडून द्यावा आणि सरळ सरळ म्हणजे तू इधर उधर की बात मत कर, सीधे सीधे ये बता FIR में नाम क्यों नहीं है. Thank you.
Madam, Kirit सोमय्यांनी काल नाही, किरीट सोमय्या म्हटले की भाजप नी मला पत्रकार परिषद 2019 सोडायला लावली, कारण की उद्धव ठाकरेचा दबाव होता त्यावेळेस, त्याच्यामुळे मला पत्रकार परिषद.
मला फार कौतुक वाटतं दादा, आपलं फारच कौतुक वाटतं. किरीट सोमय्या भाजपवर नाराज आहे ही बातमी मोठी व्हायला पाहिजे, पण त्याच्यातल्या उद्धव ठाकरे या नावावर तुम्ही जास्त अडखळलेले दिसताय. म्हणजे आनंद आहे की उद्धव ठाकरे किती महत्त्वाचे आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, की उद्धव ठाकरेंच्या शिवाय बातमी सुरू होत नाही, बातमी संपत नाही. परंतु ज्याची जशी लायकी असते त्याच्यानुसार वागवलं जातं. मला असं वाटतं भाजपाने आत्ता त्यांना बाजूला ठेवून तीच गोष्ट अधोरेखित केली आहे, सिद्ध केली आहे की तेव्हा जर हे खरं असेल की उद्धव साहेबांनी त्यांना पत्रकार परिषदेच्या बाहेर थांबायला सांगितलं, तर मला वाटतंय तो निर्णय भाजपला आत्ता पटत असेल की नाही, या माणसाला बाहेरच ठेवावं लागतं आणि त्या न्यायाने त्यांनी आत्ता किरीट सोमय्याला या संपूर्ण प्रक्रियेच्या बाहेर ठेवलेलं आहे. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.